कोसारीसारख्या गावामध्ये अकरा कोटीचा तलाव बांधलेला आहे. सोन्याळा साडेसात कोटी, मुचंडी आठ कोटी, दरीबडीचीला दोन कोटी सत्तर लाखाचा क्युटीयर बांधलेला आहे. शिंगणापूरला सव्वा दोन कोटी आणि कृषी विभागाकडून जवळजवळ नऊ नऊ लाखाचे चारशे बंधारे बांधण्याचा विक्रम जत तालुक्यामध्ये पहिल्यांदाच Prakash Anna Shendge यांच्या माध्यमातून झालेला आहे. जवळजवळ पंच्याऐंशी सभामंडप, बत्तीस पिकअप शेड, जतसारख्या शहरामध्ये जतला नगर परिषद केली, प्रांत कार्यालय आणले, जतला तालुका क्रीडा संकुल आणलेलं आहे. जतसारख्या ठिकाणी बौद्ध विहार बांधण्यासाठी प्रभाकर सनंबेडकर यांना दहा लाखाचा फंड दिलेला आहे. लिंगायत समाजाला स्मशानभूमीसाठी मोदी डॉक्टर असेल, पी एम पाटील असतील यांना उमराणी रोडला पंधरा लाखाचा फंड दिलेला आहे. पट्टू गौंडी यांना मुस्लिम समाजाला स्मशानभूमी बांधण्यासाठी पंधरा लाखाचा फंड दिलेला आहे. अनेक सिंचनाचे प्रश्न अण्णांनी सोडवलेले आहेत आणि म्हैसाळ योजनेचं पाणी देश स्वतंत्र झाल्यानंतर जतमध्ये आणणारा हा पहिला आमदार असेल.
ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार.